नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे. पुणे स्वागत आहे. एक तुम्ही एक टेलर बघितलाय साड्याचा. हे असणार आहे कंची, धर्मावरम, नल्ली सिल्क, सगळं वेडिंगसाठी कलेक्शन असणार आहे. एक दाखवलंय तुम्हाला म्हणजे रीलमध्ये आधी दाखवलंय तुम्हाला. हे असणार आहे कलेक्शन ज्यांना प्युअर सिल्क, प्युअर हँडलूम आणि एक्सक्लुझिव्ह कलेक्शन प्युअर कंचीमध्ये, नल्लीमध्ये, धर्मावरममध्ये, साऊथ सिल्कमध्ये, बनारसीमध्ये कुठलीही व्हरायटी असू द्या त्यांच्यामध्ये बघायचं असेल तर नितीन वस्त्र निकेतनमध्ये या. सध्या लग्नाचा सीझन पण सुरू आहे, लग्नाची जोरदार तयारी पण आहे आणि त्यातल्या त्यात सगळा नवीन स्टॉक आलेला आहे. त्यासाठी नक्की एकदा नितीन वस्त्र निकेतनला या. आता हे बघा, ही असणार आहे प्युअर नल्ली सिल्क. हे बघा, ही प्युअर नल्ली. नल्ली म्हणजे एक साऊथचं गावच असतं, तिथे ही बनते म्हणून नल्ली सिल्क. नल्लीचं सिल्क बऱ्यापैकी साऊथ सिल्क हे सगळ्यात जास्त छान असतं, लक्षात घ्या, म्हणजे विषयच नाहीये. आता ही एक प्युअर कांचीपुरम, काय सुंदर साड्या आहेत बघा. सगळ्या ह्या तुम्हाला हँडलूम असणार आहेत, प्युअर मध्ये हँडलूम सगळं तुम्हाला. आणि हे असणार आहे साऊथचीच व्हरायटी असते, पण हे थोडं एक्सक्लुझिव्ह की जर विदाऊट बॉर्डर तुम्ही कोणी शोधत असाल, विदाऊट बॉर्डर वगैरे हवी आहे तर हे विदाऊट बॉर्डर असणार आहे. बॉर्डरला काय सुंदर दिले बघा, पक्षी वगैरे. आता हे असणार आहे प्युअर धर्मावरम सिल्क. धर्मावरम म्हणजे दोन्ही काटा साईडला तुम्हाला सेम येतात. लाईट पिंक कलर आहे. लाईट पिंकची सध्या एवढी फॅशन आहे सध्या की विषयच नाही. आणि ही असणार आहे प्युअर गडवाल कडियाल बॉर्डर. आता कडियाल बॉर्डर म्हणलं तर काय, कडियाल बॉर्डर म्हणजे कसं की पहिलं ही साडी विणतात, पहिला हा ग्रीन कलर विणला, नंतर हे काट जॉईंट केले बघा ह्या साडीला, म्हणून तेवढे ते काट असे उठून दिसतात. ही कडियाल साडी पहिलं ह्याची कारागिरीचे पैसे आहेत, लक्षात घ्या. प्युअर हँडलूम असल्यामुळे कधीही तुम्हाला डुप्लिकेट असं काही येत नाहीये. हे बघा, ही पण एक धर्मावरमच साऊथचं सिल्क आहे. हे पण जर कुणी मरून रेड असे कलर शोधत असाल सेल्फमध्ये, हा असणार आहे डार्क मरून, सध्या ट्रेंडच आहे. घ्यायचे असतील तर नितीन वस्त्र निकेतन शॉपला या. नवीन कलेक्शन, नवीन व्हरायटी, नवीन साड्याचं कलेक्शन, वेडिंग सेक्शन सगळं घ्यायचंय. नवरीचा बस्ता बांधायचा आहे, द्यायच्या घ्यायच्या साड्या, सगळी व्हरायटीमध्ये एक्सक्लुझिव्ह रेंज सगळी अवेलेबल झालेली आहे. त्यासाठी नक्की एकदा शॉपला व्हिजिट करा. हे सगळं मी दाखवतो की जे मला आवडतं ते तुम्हाला दाखवतो आणि ते सगळ्याला आवडतं. इथे येऊन सगळेजण सांगतात की बाबा दादा तुझे साड्याचं रील खूप छान आहेत, इथे आल्यानंतर प्रत्यक्षात आम्हाला आवडतात, नो डाऊट, पण रेट सांगत जा. आपण रेट का सांगत नाहीत? कारण आपण ऑनलाईन विकत नाहीत, त्याच्यामुळे रेट काय आपण सांगत नाहीत. आणि जे मी रेट वगैरे सांगतो ऑनलाईन परचेस, ती ऑनलाईन बिनधास्त करू शकता. जेव्हा मी हे बघा, मला विकायची पण ती क्वालिटी वाईज विकायची आहे, असं काही नाही. पण एवढे भारी मी तर म्हणतो माझ्याकडून नाही, कुठून पण घेऊ नका. 5000च्या पुढची साडी कुठलीच ऑनलाईन घेऊ नका, प्रत्यक्षात येऊनच शॉपला बघा, कारण ती क्वालिटी, फील, त्याचा टच हे महत्वाचं असतं. 5000 दिले आली असं नाही. एकदा नक्की शॉपला आपल्या व्हिजिट करा. आज 35 वर्ष झाला आपण तुळशीबागेच्या आतल्या ठिकाणी आहेत, त्यामुळे क्वालिटी, रेट ह्या खूप जास्त गोष्टी आपण मेंटेन केलेल्या आहेत.
तुमचा बस्ता वगैरे बांधायचा आहे किंवा तुमच्या मैत्री मैत्रिणीचा बस्ता बांधायचा आहे तर नितीन वस्त्र निकेतन शॉप नक्की सजेस्ट करा. तुमचा फायदा पण होईल, क्वालिटी पण मिळेल, तुमचं नाव पण निघेल क्वालिटी बाबतीत, रेट बाबतीत. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर नक्की फॉलो करा आणि जास्त बस्ता बांधायचा आहे तर नितीन वस्त्र निकेतनला नक्की व्हिजिट करा.